नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, कपाशीमध्ये मर रोगाचा जर असर असेल किंवा कपाशीला पाणी जास्त झालं असेल, कपाशी मरत असेल तर आपण अशा वेळेस काय केलं पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, अशा वेळेस आपण जर कपाशीला योग्य औषधाची, योग्य बुरशीनाशकाची जर ड्रिंचिंग जर आपण व्यवस्थित केली तर कपाशीला मर व पाणी लागल्यामुळं ओंबळणं हे प्रकार कपाशीमध्ये तुम्हाला आढळणार नाही. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सनशाईन कंपनीचं ट्रॉफी नावाचं एक पोटॅशियम ह्युमेट आहे अठ्ठ्याण्णव टक्के, हे आपल्याला पंधरा लिटर पंपाला पंचवीस ग्राम घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणजे ब्ल्यू कॉपर हे पंधरा लिटर पंपाला पन्नास ग्राम या पद्धतीने घ्यायचं आहे. त्याचबरोबर जर आपल्याला मार्केटमध्ये स्ट्रेप्टोसायक्लिन जर भेटलं तर एका पंधरा लिटर पंपाला तीन ग्राम या पद्धतीने आपल्याला मिक्स करून आपल्याला झाडाच्या बुडाला त्याची आळवणी करायची आहे, म्हणजे ड्रिंचिंग करायची आहे. करून आपल्याला झाडाला मर रोग किंवा ओंबळणे अशा प्रकारापासून तुम्हाला बऱ्यापैकी कंट्रोल मिळतील. त्यासाठी आपण हे वापरू शकतो. जर कोणाला स्ट्रेप्टोसायक्लिन जर आपल्याकडे नाही नसेल अवेलेबल तर त्यासाठी तुम्ही कासुकामायसिन म्हणजे कासुबी किंवा व्हॅलिडामायसिन किंवा प्लॅन्टोमायसिन असे अँटीबायोटिक घेऊ शकता. जर स्ट्रेप्टोसायक्लिन नाही मिळालं तर स्ट्रेप्टोसायक्लिन जर मिळालं तर अतिशय स्वस्तामध्ये हा प्रयोग चांगल्या पद्धतीने रिझल्ट देऊ शकतो. हे स्वस्त आहे. बाकीचे कासुगामायसिन किंवा प्लॅन्टोमायसिन किंवा व्हॅलिडामायसिनचे रेट जास्त असतात, कॉस्टिंग वाढते. त्यामुळे तुम्हाला मी स्ट्रेप्टोसायक्लिनचा उपयोग करायला सांगत आहे, जेणेकरून स्वस्त आहे, स्वस्तामध्ये तुमचं आळवणी होईल, जेणेकरून आपल्या कपाशीला मर लागणार नाही, ओंबळणार नाही, बऱ्यापैकी कंट्रोल शंभर टक्के खात्रीशीर रिझल्ट मिळतील. तर घाबरता कशाला, कापसात पाणी जास्त झालं, पाऊस जास्त झालं तर ओंबळण्याचा प्रकार असेल तर हा प्रयोग नक्की करा, तुम्हाला शंभर टक्के येईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही धनलक्ष्मी कृषी केंद्र या फेसबुक पेजला, या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि जमलं तर कधी कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मी युट्यूबला, फेसबुकला शेअर करत जाईल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.